नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत. आज बघा एकदम फ्रीमध्ये आणि आपला डबा घेऊन डायरेक्ट दुकानात निघालोय बघा. आज कुणी नाही, फक्त आणि फक्त आपला डबा आणि बाकी कुणी नाही. एकदम मस्तपैकी चाललोय बघा. मस्तपैकी आपल्या गाडीला डबा अडकला आणि तसा डायरेक्ट बंगाट निघालो बघा. का आज इकडं नाही बघितलं, तिकडं नाही बघितलं, डायरेक्ट गाडीला सेल्फ मारला की एकदम निघालं एकदम झकासपणे. आपल्या रोजच्या जीवनात नाही का अशीच लाईफ चाललेली आहे. त्यामुळे म्हणलं इकडं नाही बघायचं काय नाही, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड राहायचं आणि डायरेक्ट दुकानात निघायचं आणि मस्तपैकी वातावरणाचा एन्जॉय करत निघायचं. तेवढंच काय तर आज पप्पाचा फोन आलता, पहिले परीला घेऊन दुकानात ये. मग डायरेक्ट परीच्या शाळेकडे निघालो बघा. शाळेकडे निघालो की ह्या टेम्पोवाला बोर करीत होता तरी चाललं जाऊन म्हणलं तर पुढे जायचं, आपल्याला राईट मारायचं. मस्तपैकी परीच्या शाळेमध्ये पोहोचलं बघा. शाळेमध्ये पोहोचलं की परी खालीच होती बघा. लेकरं खेळत होते. म्हणलं परी कुठे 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 परी? तर बघितलं तर काय हे बघा, ही परी. परी आली लगेच मायाकडे आली बघा. मायाकडे आली की नाही का चल म्हणलं फटक्यास आपल्याला दुकानात जायचं आहे. हो म्हणली लगेच तिला नाही का हे बघा ही शाळेत मस्तपैकी लेझिम चालू होती. मग परीला घेतलं आणि डायरेक्ट निघालो बघा. डायरेक्ट निघालो की पुढं नाही का टेम्पोवाल्यांनी फुल जाम करून टाकलं बघा. ट्रॅफिक एवढी लागली ना काय सांगा तुम्हाला. ते ट्रॅफिक क्लिअर करून आपण एरियामध्ये पोहोचलो. एरियामध्ये पोहोचलो की परीला सोडलं. मग आपल्या मशीनी एकदम चकाचक साफ करायला घेतलं बघा. एकदम मस्त आणि एकदम क्लीन मशीन केलं, एकदम फर्स्ट क्लासपैकी, एकदम धूळमातीने क्लीन. तसंच नाही का मस्तपैकी नाश्त्याला वडापाव आणला होता, एकदम एन्जॉय केला, वडापाव खाल्ला एकदम झकासपणे. आणि परीने सुद्धा वडापाव खाल्ला, तिला बी वडापाव आवडतो ना, परीला सुद्धा वडापाव आणला होता मस्तपैकी. नाही का आपलं मशनीच्या पाया पडलो आणि कामाला सुरुवात केली. पण काम संपलं की पप्पा म्हणले जा परीला घेऊन घरी जा, तिला घरी सोड. म्हणलं ओके. डायरेक्ट मग घरी पोहोचलो. घरी पोहोचलो की परी बघा पुढंच चलती माझ्यापेक्षा, कारण तिला लिफ्टचं बटन दाबायला लय आवडतं. तसंच बाळं तर बघा ही आपली चू चू मोबाईलमध्ये बोटं घालते अभ्यास सोडून. मग तिला तिथून निघलो. मग डायरेक्ट आता म्हणलं डायरेक्ट दुकानात जायचं. दुकानात गेलो की जेवण करून डायरेक्ट झोपेतून उठलं की आता कस्टमरने उठलं. म्हणलं माझे कपडे मारून दे लवकर. हो म्हणलं, हो माझी झोप झाली थोडीशी, पण लवकर देतो कपडे. मग पप्पा बघा त्यांच्या मित्रांसोबत मस्तपैकी टाइमपास करत होते आणि मला चहाची तलप आलती. चहाची तलप आली की माझा भाचा ये बघा ह्यो भाच्यासोबत मी आणि भाचा दोघं मिळून नाही का चहा पित होतो. त्याला नाही का व्हिडिओ मला की हसू येतं, पण काय करावं, व्हिडिओत मजाच तेवढी. मग आपण एक आपलं झोळणं उचललं काम करत करत, तसेच कपडे म्हणलं आता टेलरचे नेऊन द्या. म्हणलं घ्या तुमचे कपडे, या टेलरपाशी आलो घ्या. मग ते बी टेलर खुश झाले आणि कपडे घेतले बघा. त्यांनी कपडे घेतले की मग दुसऱ्या टेलरपाशी गेलो आणि त्यांचे बी कपडे दिले. मग दुकानात आलो तर बघा असा कठाळा आलता ना तुम्हाला सांगतो, आणि काम काय संपायचं नाव घेत नव्हतं, एवढं काम होतं, एवढं बोर झालतं ना. मग सगळं काम संपलं आणि डायरेक्ट घरी जायचं म्हणलं एकदम झकासपणे. आज बघा 10:45 वाजल्यात, तरी दुकान आमचं चालूच होतं. मग पप्पा म्हणले जा टेलरचे पैसे हिसाब किताब करून घे. ओके म्हणलं. ओके म्हणलं की पप्पा म्हणले मला औषधं घ्यायचे, घ्या म्हणलं औषधं, आपल्याला घरी जायचं. मग पप्पांनी नाही का त्यांच्यासाठी औषधं घेतले. औषध घेतले की म्हणले चला आता टेन्शन फ्री 15 दिवसाचं. ओके म्हणलं. मग पप्पा आणि मी नाही का डायरेक्ट बंगाट निघालो बघा घरी. बघा सगळं मार्केट बिर्केट सगळं बंद, एकदम शांत, कारण 10:45 वाजता कुठं उघडं राहणार आहे. मग आपण बी नाही का गाडीला अशीच सेल्फ मारला आणि एकदम बंगाट निघालो ना, बुंग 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 करत निघालो. बुंग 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 करत आम्ही आमच्या एरियामध्ये पोहोचलो बघा, म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये पोहोचलो. बिल्डिंगमध्ये बी जाताना सुद्धा वातावरण बघा आमचं किती भारी आहे. तसं एंट्रीमध्ये घुसलो की आत की बघा असे मस्त झाडं आणि लोक बघा खाली टाइमपासच करतात. तसंच आपली गाडी लावली की मस्तपैकी साईबाबाचं दर्शन घेतलं. साईबाबाचं दर्शन घेतलं की मन प्रसन्न झालं. आणि आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ अशाच बघत राहा.